श्री अनिल मांगुळकर, श्री शंकर मांडेकर आणि त्यानंतर श्री उमेश यावलकर.
मी.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय जवाहरलालजी दर्डा उपाख्य बाबूजी यांना अभिवादन करतो. मी अनिल शंकरराव उर्फ कमलाबाई शंकरराव मांगुळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो. गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. मतदारसंघातील सर्व मतदारांचे आभार. जय संविधान.